Download the Zee five app now.
Zee मराठीवरील नुकतीच सुरू झालेली लक्ष्मी निवास ही मालिका सध्या चांगलीच गाजते. मालिकेचं असणारं वेगळं कथानक प्रेक्षकांचं मन जिंकतंय. तर या मालिकेच्या निमित्ताने अभिनेत्री Akshaya Deodhar आणि अभिनेते तुषार दळवी यांनी पुन्हा एकदा टेलिव्हिजनवर कमबॅक केलंय. तर या मालिकेत अनेक कलाकार आपल्याला दिसणार आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, या मालिकेतील एका अमराठी अभिनेत्याने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधलंय. मालिकेतील सिद्धीराज गाडेपाटील हे पात्र प्रेक्षकांना खूप आवडतंय. ही भूमिका साकारतोय अभिनेता Kunal Shukla. कुणाल जरी अमराठी असला तरी मालिकेतील त्याच्या भूमिकेने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. कुणाल उत्तम असं मराठी बोलतो. कुणालने यापूर्वी दृश्यम टू, रूपनगर के चिते, T V F tripling, three legged horse यांसारख्या सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची जादू दाखवली आहे. तर रूपनगर के चिते या सिनेमातील त्याच्या भूमिकेचं सगळीकडे विशेष कौतुक करण्यात आलं. तो सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असतो. कुणाल त्याचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतो. लक्ष्मी निवासमधील डॅशिंग असं सिद्धिराज हे पात्र तो उत्तमरित्या साकारतोय. त्याच्या थ्री लेग्ड हॉर्स या सिनेमाची निवड न्यूयॉर्क इंडियन फिल्म फेस्टिवलसाठी करण्यात आली होती. कुणाल केवळ एक उत्तम अभिनेताच नाही तर एक उत्तम फिल्ममेकर सुद्धा आहे. लक्ष्मी निवास मालिकेतील त्याची भूमिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.
Download the Zee five app now.